बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापुरात अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, जनजीवन विस्कळीत. आवरे पाल्हेरी येथील शेतकरी संदीप पवार यांचे मोठे नुकसान. दिनांक 6 मे रोजी शहापुरात अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. यामुळे अनेक ठिकाणी रस्त्याच्या बाजूला असलेली झाडे पडल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. यावेळी शहापूर तालुक्यातील जीवरक्षक टीमच्या सदस्यांनी घटनास्थळी पोचून मदतकार्य केले. काल झालेल्या वादळी वारा व पावसाचा फटका आवरे पाल्हेरी येथील शेतकरी संदीप पवार यांना बसला आहे. त्यांनी लावलेल्या कारले शेती भुईसपाट झाली असून त्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे.